अगं बाई कसं काय रे बघू. हा पुसून पुसून काढ, काय तरी करत बसते, पुसून काढ कशांतर.
कपडे.
चला राव, एक ड्रेस घालायला सुरुवात केली, एकच घालायचा रोज. हा तेच की रोजच, म्हणूनच म्हणलं रोज एकच घालते. Welcome back to my channel. काय गेलं सळसळत. स्वयंपाक वगैरे आवरून आता आम्ही सहा सव्वा सहा वाजलेत, आम्ही चाललोय मोसंबीमध्ये. कांदे वगैरे थोडेसे ते होते ना, पात खायचे म्हणून लाव लावलेले होते थोडेसे, असे मोठे मोठे झाले. हा हां आणि बघू म्हटलं लसूण काढायला आलाय का नाही बघायचं होतं. रोज संध्याकाळी होतं फिरायला, दिवसा काही यायचंच होत नव्हतं, म्हणून जरा लवकर आवरून आलोय आम्ही. म्हटलं बघू काढायला आला असेल तर काढून घेऊ पाडव्याच्या आधी, नसेल तर काय चार आठ दिवस थांबता येईल म्हणून. चलो या चला.
मला जास्त खायचे.
ही तर कुठली द्राक्षे? घरी या, घरी आहे, घरी जा सावकाश. तो इकडे येऊन बसला तर मी म्हणते कुठे गेल्यात.
गेली सायकल आता जाय ना.
हां चला. हां मी जो कॅनलच्या पाण्याचा व्हिडिओ टाकला होता तो तुम्ही म्हटला पाणी खूप नाश करताय वगैरे असं, किंवा पाण्याचा जरा साठा करा, झाडांना ड्रिप ड्रिप लाईन करा. तर इथं बघू शकता हे बघा सगळ्या प्लॉटमध्ये कुठेही जावा सगळीकडे तुम्हाला ड्रिप लाईन दिसते सगळीकडे. फक्त एवढंच की इकडचं आमच्या इकडचा भाग सगळा बागायत असल्यामुळं नवीन लागणी वगैरे आहेत, आणि जेव्हा कधी कॅनलला पाणी येतं त्यावेळेस मग पाटान पाणी दिलं जातं, भिजवून घेतलं जातं. सगळीकडे स कुणाच्यातही बघा तुम्ही सगळीकडे ड्रिप लाईन आहेत. बागायत दिसते का सगळ्यांची बागायत आहेत लांब लांबपर्यंत. द्राक्षे ना. हां काय म्हणतोय आरो मला सजेशन देतोय, सांग काय. परत मला व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करायला लागतं म्हणून मला म्हणतो डायरेक्ट बोलून व्हिडिओ बनवत जावा. हो इकडं काय येऊन बसलाय हो? होय काय? हो बोल बोल. हे बघा असं झालंय लसूण. अजून पातीवाला दिसते आत्या, त्या तिकडचा जरा जास्त वाळलेला दिसतोय बघू. हा होय क्या, मध्ये मध्ये वाळला इथं. मग बघून बघून काढूया काय वाळलेला.
ओहो, कशी कुडी बनली आहे चांगली. लसूण नाही, कांदा आहे कांदा. हा तुम्हाला कांदा दाखवते मी. बघा, खायची पात म्हणून आपला असं सहज लावला होता आणि हे बघा केवढे आलेत कांदे. थांबस्ता मी काय <laughs> कसले कांदे म्हणायचे ह्याला?
कांदा.
हम्म उपसून टाकले होते त्या दिवशी.
दादा कुठं गेला?
या की हातात बसतोय एक एवढा.
माझ्या
हो, वाजता बसलो. किती मोठा आहे कांदा. केस मागे साव डोळ्यावरचे क्लिप काढून आले लगेच.
आ क्लिप हरवले.
हम्म हम्म आत्ती कात्री बी घेऊन आलाय वे.
कुठं ते भरून न्यायचं याला?
अच्छा, आत्तींची तयारी जोरदार असते. आमची कामाची बघा, सगळा सोलून ठेवला कांदा पूर्ण. हो असता किती मोठा आहे बा, सगळे पालेवरचे काढले. हा <laughs> हा रोग गेला काय की. मम्मीची तयारी कात्री घेऊन येण्यापासून. हा
कुठं पाऱ्यासकट भरून न्या
मग काय
शेवनास घेऊन.
काय आज थांबा नाही, कात्री घेऊन आलाय छाटायला. होय, भरून ठेवले थोडेसेच कांदे ते आपले उगा दहा पंधरा. <laughs> ओय बघू
काय हा नाही गवत काढ.
छाटायला आलाय पप्पांसोबत. मग गवत कात्रीन काढते ती काय नाही, हातानं उपसून काढायचं असतं. हा आणि इकडे कात्री दे लावून घेशील हाताला. बघू किती फास्ट गेला हो पुढं. आली होती म्हणलं बघावं तुमच्या बरोबर. हा हा इकडे गवत लयच उगवलंय हो. हे मोठं मोठं टाळ. खरं म्हणताय कधी उद्या कशानं कोळप्यानं?
काय दोन मिनिटात निघतंय उपसस तर
माझ्याकडे कशाला यायला लागली?
तुम्हाला घ्यायला. होय होय, हे बघा लगेच दोन मिनिटात. काय म्हणताय बघू, काय हेल्प करू तुम्हाला? हाय की निवांत आहे, काम झालंय माझं सगळं सांगा. हे बघा इकडे शेंडे उडवायचे चालायचे. शेंडे उडवताय का साईडचं काढताय फुटवा? अच्छा, छाटाव म्हणून हुडकोस तर पुढे जायचा तुम्ही. हा ते <laughs> कॅच करते.
मला
काय नाक छाटताय काय माझं? हाय का लगेच जात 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 उडवून जात आहे त्याला. मी तर नुसती मोकळी कात्री घेऊन फिरते यांच्या मागं. काय नाही, आत्तीने कांदे कट करायला आणली होती, त्यांनी छाटाला घेऊन आले. इथून इकडं बघा, हे बघा इकडून पण लांबून घर दिसते. थोडंसं लांब होतं इकडच्या कोपऱ्यावरती, तरी म्हटलं चला इकडून झूम करून दाखवूया तुम्हाला लांबून शेतातनं कसं दिसतंय ते. हे वा, चला सात वाजता आलं दिसेना. चला असता, चला लाईट वगैरे लावूया. बघू आता आलेला आलेला तेवढं काढून घेतो आणि बाकीचा आहे तो मग मागचा अजून एक आठ दिवसांनी काढायचा. इकडचं आलं ह्या लाईनचा काढायला, हे जास्त वाळलेलं दिसते. इकडं मेथीच्या भाजीच्या शेंगा <laughs> आता लय निघते आता यावेळेस.
काढायचं राहिलं
भाजी परत परत इतकी झाली की नाकात बसली खायला. हम्म हम्म
ते पुन्हा नुसतं
हे एवढे बारके काढले आता पात करून खायला म्हणले संपला आता.
हा.
काय नाही आपलं तेवढंच. <laughs> हा चला चला, घेते पिशवीत आते तसंच मी, राहू द्या पिशवीत घेते तसंच.
हा.
काय आले आले असता जाऊन बसले, पुढे दिसत नाही तो आता.
नाही तर काय.
हो बर बर. हे बघा ह्याला बी आलेत. मी आत्तीला म्हणत होती ह्याचं बी ही करून लावूया, पण आत्ती म्हणल्या की ह्याला आता ही नळ उगवलंय ना, ह्याचं बी जरी टाकलं तर सगळं कांदा ते नळच उगवते है ना आत्ती.
हम्म.
माहिती आहे का तुम्हाला ह्याला नळ म्हणतात ते. <laughs> चला चला राहू द्या राहू द्या, घरी गेलं साफ करू. एवढे निघाले ते बघ. आता ह्याची एवढीची मस्त अशी पात बनवू आता. आता तेवढा कचराच किती वजवायचा आहे हो. <laughs> हो काढत बसलाय, घामाघूम झाला. चला राहू द्या, माझं मी घेते.
वारं आहे का त्याला?
हां वारं नाही ना कसलं, त्याच्यामुळे जास्त गरम व्हायला लागले. गेली वाटतं असता आवाज येईना. नाही लागत. चला. <laughs> हां निघालो आता आम्ही घरी. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.